29 जुलै 2024 रोजी शिरपूर तालुक्यातील अनेर मध्यम प्रकल्पाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा तालुका व जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. तालुक्यातील अनेर मध्यम प्रकल्प पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. आतापर्यंत 360 मिली लिटर पाऊस पाणलोट क्षेत्रात झाला असून अजूनही पाऊस सुरूच आहे. त्यामुळे प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग होण्यासाठी प्रकल्पाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून नदीपात्रात 24,200 क्युसेक पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होतोय. त्यामुळे अनेर नदीपात्रात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काठावरील गावातील नागरिकांना सुरक्षेसाठी तालुका व जिल्हा आपत्ती प्रशासन विभागाकडून सतर्कतेचा इशारा देत ग्रामस्थांनी गुरे जनावरे नदीपात्रात किंवा काठावर चरण्यासाठी घेऊन जाऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.